नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. घरातील काही समस्यांमुळे अनेकांना बाहेर जाऊन काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. घरातील अडचणींमुळे अनेकांना काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँक खाते, पॅन कार्ड, पासपोर्ट फोटो, मतदार ओळखपत्र असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. तसेच तुमचे वय 16 वर्षे असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. जर तुम्ही कंपनीने दिलेले टार्गेट पूर्ण केले तर तुम्हाला दर महिन्याला चांगला पगार मिळेल. दर महिन्याच्या 5 तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. महिला, पुरुष, विद्यार्थी कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून चांगले काम करू शकता. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. या जॉबमध्ये तुम्हाला महिलांनी वापरल्या जाणाऱ्या फेस क्रीमचे पॅकिंग करावे लागेल. ते नाजूक असल्याने ते काळजीपूर्वक पॅक केले पाहिजे. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. हे पॅकिंग पूर्ण करते. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. यासाठी लागणारे साहित्य कंपनीतर्फे मोफत दिले जाते. तुम्ही पॅक केल्यानंतर ते घरी येतील आणि साहित्य घेऊन जातील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल.
मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा ATM pin कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी ATM pin किंवा OTP मागणार नाही. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. म्हणजे तुम्हाला तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता, बायोडाटा टाकून सबमिट करावे लागेल. या नोकरीसाठी job code 1200. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code 1200. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. तुम्ही हा video पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. असे अर्ज केल्यानंतर तुम्हाला मेसेज किंवा कॉल येईल.